निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. उजनी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये मंगळवारी वादळी वाऱ्यामुळे प्रवासी बोट बुडून 6 जण बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. बोट दुर्घटनेची माहिती समजल्यानंतर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दुर्घटनास्थळी पोहोचले. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर NDRF team सोबत जलाशयात उतरले होते. यावेळी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिलेल्या माहितीनुसार बुडालेल्या प्रवाशांचे साहित्य मिळाले आहे. त्यांनी यावेळी असेही सांगितले की बोट खडकात अडकली असून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. नदीचं पात्र मोठं असल्याने NDRF तपास करत आहे. दरम्यान इंदापूर तालुक्यातील कळाशी येथून सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील कुगावकडे येताना वादळी वाऱ्याने बोटीचा अपघात झाला. या घटनेत करमाळा आदिनाथ कारखान्याचे चेअरमन धनंजय डोंगरे यांचा मुलगा गौरव डोंगरे देखील बुडाला आहे. 35 फूट खोल पाण्यात बोट सापडली असली तरी प्रवासी मात्र सापडले नाहीत. त्यामुळे दगावल्याची भीती व्यक्त होत आहे. 6 प्रवासी बेपत्ता असल्याने NDRF कडून शोध सुरू आहे. दरम्यान या घटनेत बुडालेल्या प्रवाशांची नावे समोर आली आहेत. गोकुळ दत्तात्रय जाधव वय 30, कोमल दत्तात्रय जाधव वय 25, शुभम गोकुळ जाधव वय 1.5 वर्ष, माही गोकुळ जाधव वय 3 वर्ष, सर्व राहणार झरे, तालुका करमाळा. तसेच अनुराग अवघडे वय 35, गौरव धनंजय डोंगरे वय 16, दोघे राहणार कुगाव, तालुका करमाळा अशी पाण्यात बुडालेल्या 6 जणांची नावे आहेत.